या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
रविवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सिन्नर येथील शासकीय विश्रामगृह येथे नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्नित सिन्नर तालुका मराठी पत्रकार संघाची सन दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस द्विवार्षिक निवडणूक प्रक्रिया संपन्न झाली. संघाचे संस्थापक अध्यक्ष यशवंत पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब बोरगुडे यांच्या उपस्थितीत ही निवडणूक बिनविरोध पार पडली. यात अध्यक्षपदी नारायण आभाळे तर उपाध्यक्षपदी भानुदास बैरागी व सिन्नरकरांचा आवाज एस सी एन न्यूजचे अक्षय गायकवाड यांची सर्वानुमते निवड जाहीर करण्यात आली. नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष यशवंत पवार यांच्या सूचनेनुसार जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब बोरगुडे यांनी सर्व सभासद पत्रकारांची एक महत्त्वपूर्ण बैठक रविवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सिन्नर शासकीय विश्रामगृह येथे आयोजित केली होती. यात सभासद नोंदणी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर संघाचे तालुका अध्यक्ष भरत घोटेकर यांच्या दोन वर्ष कार्यकाळ संपल्यानंतर प्रोटोकॉल प्रमाणे नवीन अध्यक्ष व कार्यकारिणी निवडीसाठी निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. त्यात पंधरा जागेसाठी प्रत्येकी एक एक अर्ज प्राप्त झाल्याने पंधराच्या पंधरा जागा बिनविरोध निवडीच्या घोषित करण्यात आल्या. त्यात सन दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या कालावधीसाठी अध्यक्ष म्हणून नारायण आभाळे, उपाध्यक्ष म्हणून भानुदास बैरागी, एस सी एन न्यूजचे अक्षय गायकवाड, कार्याध्यक्ष म्हणून संतोष भोपी, खजिनदार म्हणून संदीप ठोक, सरचिटणीस विकास गीते, सहसरचिटणीस समाधान तुपे, सहखजिनदार अमोल निरगुडे, संघटक योगेश गुरुळे, सहसंघटक गणेश ओझा, समन्वयक नवनाथ आव्हाड, कार्यकारिणी सदस्य बाळासाहेब सोनवणे, सुरेश कपिले, भाऊसाहेब जाधव तर जिल्हा प्रतिनिधी म्हणून श्रावण वाघ यांची बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित सदस्यांचा व पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी विविध दैनिकांचे व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सदस्य विजय शितोळे, बाळासाहेब दराडे, सिराज कादरी आदींसह सभासद उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज सिन्नर तालुका मराठी पत्रकार संघाच्या कार्यकारिणी का कार्यकारिणी निवडीप्रसंगी सिन्नर नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्माननीय अण्णासाहेब बोरगुडे आज त्यांनी त्यांच्या निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून त्यांनी आज काम बघितलं. आज सिन्नर तालुका मराठी पत्रकार संघाची कार्यकारिणी निवड झाली. तब्बल पंधरा लोकांचं पंधरा लोकांनी नामनिर्देशन पत्र या निवडणुकीमध्ये दाखल केलं होतं आणि सर्वानुमते आज या ठिकाणी बिनविरोध निवड करण्यात आली. सर्वांच्या मते अध्यक्षपदाची धुरा त्यांनी सर्वांनी माझ्यावर दिली माझ्यावर दिली. इथून ज्या सभासदांनी सदस्यांनी ही धुरा माझ्यावर सोपवले त्यांच्या हिताचे निर्णय इथून पुढे पत्रकार संघाच्या हिताचे निर्णय यापुढे आम्ही सर्वजण मिळून घेऊ आणि जास्तीत जास्त उपक्रम राबवण्याचा आम्ही सगळेजण प्रयत्न करू. तुम्हा सगळ्यांचं मार्गदर्शन माझ्यासोबत आहेतच आणि कार्यकारिणीसोबतच आहे. तिथून पुढे असेच मार्गदर्शन यापुढे तुम्ही ठेवावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो.
आज नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाचे आमचे सहकारी जिल्हाध्यक्ष सन्माननीय अण्णासाहेब बोरगुडे, आमचे दुसरे सहकारी माननीय विजयजी बोराडे साहेब, तसेच सिन्नर तालुका पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष भरतजी घोटेकर यांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया पार झाली. आणि निवडणूक प्रक्रिया पार होत असताना सर्वानुमते कुठल्याही निवडणुकीचा गदारोळ न होता सर्वांनी एकत्रपणे येऊन या ठिकाणी नामनिर्देशपत्र दाखल केले आणि सर्वांनी या ठिकाणी एकमताने बिनविरोध निवडणूक या ठिकाणी पार पडली आणि जवळपास पंधरा सदस्यांची या ठिकाणी निवड झालेली आहे.
नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाचे संस्थापक जिल्हाध्यक्ष सन्माननीय यशवंत पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज शासकीय विश्रामगृह सिन्नर येथे सिन्नर तालुका मराठी पत्रकार संघाची द्वैवार्षिक निवडणूक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. सन दोन हजार बावीस आणि चोवीस या दोन वर्षाच्या कालावधीसाठी इथे पत्रकारांनी एकत्रित येऊन आजची निवडणूक या ठिकाणी बिनविरोध करून एक आदर्श घडविला. यामध्ये प्रामुख्याने अध्यक्षपदासाठी नारायणदादा आभाळे, कार्याध्यक्ष संतोष दशरथ भोपी, उपाध्यक्ष भानुदास रंगनाथ बैरागी, उपाध्यक्ष अक्षय रंगनाथ गायकवाड, सरचिटणीस विकास सुरेश गीते, सरचिटणीस समाधान धोंडीराम तुपे, खजिनदार संदीप मधुकर ठोक, सहखजिनदार योगेश गोविंद गुरुळे, सहसंघटक गणेश सुधीर ओझा, समन्वयक नवनाथ शिवाजी आव्हाड, कार्यकारिणी सदस्य बाळासाहेब विश्वनाथ सोनवणे, कार्यकारिणी सदस्य सुरेश रतन कपिले, कार्यकारिणी सदस्य भाऊसाहेब राजाराम जाधव, सहखजिनदार अमोल मारुती निरगुडे यांची बिनविरोध या ठिकाणी निवड करण्यात आली आहे. या निवडीप्रसंगी बिनविरोध होण्यासाठी माझे सहकारी जिल्हा पत्रकार संघाचे खजिनदार विजय बोराडे, मावळते तालुका अध्यक्ष सन्माननीय भरत घोटेकर या सर्वांचं या ठिकाणी सहकार्य लाभलं. पुढील कार्यकारिणीला मी जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने पुढील कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो. नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाशी संलग्न असलेल्या सिन्नर तालुका मराठी पत्रकार संघाचं कामकाज मागील दोन वर्षाचं बघता त्यांनी कोरोना कालावधीमध्ये वेळोवेळी पत्रकारांना लस देण्यासाठी पुढाकार घेऊन सर्वांना लसीकरण केलं. त्यापूर्वी तालुका पत्रकार संघाच्या वतीने उत्कृष्ट काम करणाऱ्या पत्रकारांवर एक चांगल्या कामाची थाप म्हणून पुरस्कारांचं वितरण त्यांनी केलेलं आहे. त्यांचं काम यापूर्वी बी आणि यापुढे बी चांगलंच राहील असं जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं मी त्यांना एक शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.